एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
kopargaon सकल मराठा समाजाच्या साखळी उपोषणाच्या आज 17व्या दिवशी मोठ्या संख्येनं महिलांनी एक दिवसीय साखळी उपोषणात सहभागी होऊन पाठिंबा दिलाय. सरकारनं आता तारखेची वाट न पाहता arakshan द्यावे. तुम्हाला जर मराठा समाजाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा जर द्यायच्या असेल तर मराठा समाजाला arakshan द्या, अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली आहे. राज्यात मराठा आरक्षणासाठी manoj jarange पाटील यांनी राज्य सरकारला 24 डिसेंबरपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या आदेशानुसार kopargaon शहर व तालुका सकल मराठा समाज kopargaonच्या वतीनं 1 डिसेंबर 2023 पासून छत्रपती शिवाजी महाराज स्मारकानजीक बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आलं असून या साखळी उपोषणाचा आज रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी 17वा दिवस आहे. आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग नोंदवत सरकारनं आता तारखेची वाट न पाहता arakshan द्यावे. तुम्हाला जर मराठा समाजाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा जर द्यायच्या असेल तर मराठा समाजाला arakshan द्या, अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी विमल पुंडे, बीना भगत, श्वेता जाधव, पूजा कदम, कमल नरोडे, उमा वहाडणे, शारदा सुराळे, गिरीशा कदम, सुनीता नरोडे, सुवर्णा दरपेल, संगीता नरोडे, सीमा नरोडे, चंद्रकला नरोडे, सुप्रिया निळेकर, मधुमिता निलेकर, माधुरी साळुंके, पुष्पा जगताप, रुपाली महाडिक, सुनीता नरोडे, साक्षी उगले यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज साखळी उपोषणाचा हा 17वा दिवस आहे. आम्ही सर्व kopargaon महिला एकत्र येऊन आज आमचा महिलांनी ठरवलेला दिवस आहे हा साखळी उपोषणाचा. वारंवार सरकारला अल्टिमेट देऊनसुद्धा आणि अधिवेशनात मुद्दा मांडूनसुद्धा आम्हाला आरक्षणसाठी वेळ लावला जातोय आणि सतत आम्हाला उपोषण करणं हे करणं, आम्हालाही लोकांना त्रास नाही द्यायचा आहे याविषयी. परंतु आज आम्ही ह्या जिजाऊच्या लेकी इथं आलेलो आहोत. काही काही मुद्दे म्हणजे जे राजकारण लोक जे राजकारण करून आज आम्हाला त्यांना अगदी गाढव आणि घोडा ह्याच्यातलाही फरक कळेनासा झालेला आहे. आज आमची इतकी अशी अवस्था केलेली आहे की आज आमच्या मुलांना आरक्षणाची शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी आम्ही फक्त arakshan मागतोय, बाकी कशासाठी नाही मागत आहे. कारण आमची जी अवस्था आहे म्हणजे मराठ्यांनी इतिहास घडवलेला आहे, याच्यात काही वाद नाही आहे. परंतु सर्व समाजाचे लोक पुढं जात आहेत आणि आम्हालाही पुढं जायचं आहे. आम्हाला गाढव बनवू नका, आम्ही घोडेच आहोत किंवा आमचं जो आहे तो आमच्याकडे लक्ष वेधून आणि आम्हाला ते स्वतःला सिद्ध करावं लागतंय आता आणि ते सिद्ध व्हावं ह्यासाठी आम्ही arakshan मागतोय. बस एवढीच सरकारला विनंती आहे की थोडाफार आमचा विचार करावा आणि आम्हाला arakshan मिळवून द्यावं बस. आणि नवीन वर्षाच्या
arakshan आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं.
बापाचं
arakshan आमच्या हक्काचं, नाही
बापाचं आम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा जर द्यायच्या असेल मराठा समाजाला तर आम्हाला बस OBCमधनं arakshan द्यावं आणि बस एवढंच आमची इच्छा आहे. आणि सरकारला सुद्धा आम्ही नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो जर आम्हाला arakshan देत असेल तर.
आपण सर्वजण जाणतो की महाराष्ट्रामध्ये आता सध्या मराठी आरक्षणाचा किती जोराने हा मुद्दा पेटलेला आहे. तर आम्ही सर्व महिला इथे त्यांना उपोषणामध्ये जरांगे पाटलांना उपोषणामध्ये मदत करण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि तरुण पिढीसुद्धा यामध्ये साथ यासाठी देते की यामुळे खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा स्वविकास होऊ शकतो, त्याने समाज विकासही होऊ शकतो आणि राष्ट्रहितालाही मदत होऊ शकते. हे खऱ्या अर्थाने इथे सांगण्याची एक मत द्यावं म्हणून इथे आलेली आहे. धन्यवाद.
आज मराठा आरक्षणाचा 17वा दिवस. आज आम्ही महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवलेला आहे आणि आमचे जरांगे बंधू आज 17 दिवसापासून विविध उपोषणाद्वारे संपूर्ण महाराष्ट्रभर मोर्चे, दौरे या माध्यमातून संपूर्ण सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे की 24 तारखेपर्यंत जर सरकारने 24 तारखेपर्यंत सरकार वाट का पाहत आहे? काल जर अधिवेशनामध्ये हा मुद्दा झालेला आहे तर सरकार 24 तारखेची वाट कशासाठी बघतंय? आणि संपूर्ण समाजाला सरसकट arakshan तर मिळालंच पाहिजे, परंतु ते हायकोर्टात टिकेल असं पाहिजे. आणि आम्हाला कुणाचंही कुठल्याही OBCचं कुणाचंही ओरबडून घ्यायचं नाही, कारण ते लेकरंही आमचेच आहेत. आणि आमचे फक्त तुम्ही जरा ग्रामीण भागात जाऊन बघा, ग्रामीण भागामध्ये मराठा मुलांची त्यांच्या आईवडिलांची अतिशय दयनीय अवस्था आहे. कुठल्या अवस्थेत हे संपूर्ण समाज जगतो आहे तो जरा एकदा ग्रामीण भागात जाऊन बघा. मूळभर जे काही असतील श्रीमंत जे नेते त्यांच्याकडे तुम्ही बघू नका. संपूर्ण समाज जवळजवळ 80% समाज आज दारिद्र्यात खितपत पडलेला आहे. मुलांचे लग्न होत नाही आहे, अक्षरशः डोळ्यांच्या उपचार न मिळाल्यामुळे ग्रामीण भागातमध्ये आंधळे झालेले आईवडील पाहायला मिळतात. शेती गेल्यामुळे दुसऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन पण पोटाला पोटभर अन्न मिळत नाही, अशा परिस्थितीत समाज आज आहे. म्हणून आज समाजाला या आरक्षणाची गरज पडलेली आहे. आणि तो शैक्षणिक बाबतीतसुद्धा की अतिशय खर्चिक असं शिक्षण मराठी मुलांना घ्यावं लागतं, त्याच्यामुळे पुढे इच्छा असूनही पुढे जाता येईना. आणि म्हणून ह्या मुलांना शैक्षणिक सुविधा मिळाव्यात आणि नोकऱ्यांमध्ये सुविधा मिळाव्यात, त्यांना आयुर्मान त्यांचं वाढावं म्हणून आरोग्याच्या काही गोष्टी मिळाव्यात, म्हणून हा आरक्षणाचा मुद्दा आम्ही एवढा लावून धरलेला आहे. आणि सरकारने, संपूर्ण समाजाने, सगळ्या वेगवेगळ्या नेत्यांनी, फक्त वेगवेगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी वेगवेगळे वक्तव्य करून समाजामध्ये दुही निर्माण करू नये आणि समाजामध्ये एकोपा राहावा असं आम्हालाही वाटतं. कारण लाखोचे मोर्चे झाले, कधीही कुठेही गालबोट लागलेलं नाही आत्तापर्यंत. हा इतिहास आहे आपला मराठ्यांचा. आणि आता थोड्यासाठी सगळ्यासाठी कुठल्याही आरक्षणाच्या मुद्द्यावरून कुठल्याही यांनी नेत्यांनी बेताल वक्तव्य करू नये एवढीच माझी नम्र विनंती आहे. आणि समाजामध्ये दुही निर्माण होईल, तेढ निर्माण होईल असं काही करू नये. आणि ज्या गरीब अशा दारिद्र्यात पडलेल्या मुलांना, सर्व समाजाला फक्त arakshan मिळावं एवढाच आमचा मुद्दा आहे आणि ते आमच्या हक्काचं आहे. ते आम्ही काही कुणाचं ओरबडून मागत नाही, कुणाचाही देऊ नका. आम्हाला ओबीसीच्या आरक्षणाला मुळी धक्का लावायचा नाही, ते लेकरंसुद्धा आमचेच आहेत. हा सरकारने पहिल्यांदा विचार मनात घ्यावा आणि आमच्या पूर्ण मराठ्यांना arakshan मिळालंच पाहिजे. हा मी परत एकदा आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करते आणि माझे दोन शब्द.
आज मराठा arakshan उपोषणाचा हा 17वा दिवस, साखळी उपोषणाचा. तर आज 17व्या दिवशी या आरक्षणामध्ये आमच्या भाऊंच्या पाठीशी उभ्या असलेल्या आम्ही जिजाऊंच्या रणरागिणी देखील आजच्या या उपोषणामध्ये सहभागी झालेलो आहोत. आता या उपोषणाचा खऱ्या अर्थाने मुद्दा हा विशेषतः एवढा अवघड नाही आहे, परंतु ज्यांना द्यायचं आहे ते आपल्याला आपला मुद्दा हा घोळात टाकताय. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आम्ही मराठे हे पूर्वीपासूनच आम्ही OBC आहोत, परंतु आता विषय हा इथे येऊन अडकला आहे की ज्यांच्या आमच्या काही मराठा बांधवांच्या कुणबीच्या नोंदी नाहीत त्यांनाच OBCचे दाखले मिळत नाही. आमचे काही बांधव मराठा हे अनेक वर्षापासून OBC arakshan त्यांना मिळालेलं आहे. म्हणून आमच्या समाजाचे नेतृत्व करणारे जरांगे पाटील हे सरसकट आरक्षणाची मागणी यासाठीच करत आहे की आमच्या सर्व कुणबींच्या ज्या नोंदी आढळलेल्या आहेत त्यांना देखील त्वरित arakshan द्यावं. आणि आमचा एक भाऊ जर कुणबी असेल, तो जर OBCचं arakshan त्याला जर मिळत असेल अनेक वर्षापासून, तर आमचा दुसरा मराठा जो बांधव आहे त्याला सुद्धा हे सरसकट OBC arakshan मिळालं पाहिजे. आणि आपण बघतोय की ह्या प्रक्रियेमध्ये भुजबळांसारखे द्वेष्टे, नतद्रष्ट, लाचार, भ्रष्टाचारी, ज्यांच्या हजार पिढ्या भ्रष्टाचाराच्या मालमत्तेखाली त्या भ्रष्टाचाराच्या मालमत्तेचं सुख उपभोगतील असा हा दृष्ट भुजबळ हा विनाकारण जाती जातीमध्ये, ओबीसीमध्ये आणि मराठ्यांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या भ्रष्ट भुजबळाला त्याची नीती वयामानाने भ्रष्ट झालेली आहे. त्याला हे लक्षात येत नाही की मराठा हा पूर्वीपासून ओबीसी आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहे ते मराठा समाज आमचा पूर्वीपासून ओबीसीचं arakshan घेतोय. आणि आज आमचे जरांगे बंधू याच्यासाठी भांडत आहे की आमच्या ज्या ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडत नाहीये मग त्या काही आरक्षणापासून वंचित राहते. त्या नीतिभ्रष्ट राजकारण्याला तो फक्त त्याचं स्वतःचं मताचं राजकारण करण्यासाठी ओबीसींना कुरवाळू पाहत आहे. परंतु तो हे सगळं करत असताना तो भुजबळ सरळ सरळ हे विसरत आहे की त्याचा मतदार हा मराठा सुद्धा आहे. त्याला तो मराठा बांधव तो ज्यावेळेस आता मतदानाच्या रणांगणामध्ये उभा राहील त्यावेळेस त्याला मराठा बांधव हा सुद्धा सडेतोड उत्तर देणार आहे. आणि आमच्या बचावा आमच्या आरक्षणासाठी ते बोलतायत तर सगळ्याच मराठ्यांनी सुद्धा आता आमच्या आमदारांनी आमच्या समाजाच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे. आणि आमचं जे हक्काचं आमच्या अनेक ओबीसी बांधवांना जे कुणबी प्रमाणपत्र आणि arakshan हक्काचं मिळालेलं आहे त्यात आमच्या राहिलेल्या बांधवांच्या कुणबी नोंदीसुद्धा त्याच्यात सामावून घेतल्या पाहिजे. आणि आम्हा कुणबींना सरसकट आमचे जरांगे बांधव म्हणतायत गेल्या काही दिवसांपासून की माझ्या मराठ्याचं गरिबाचं लेकरू हे सरसकट आरक्षणामध्ये आलं पाहिजे. आम्हाला लोक म्हणतात आम्ही जमीनदार आहेत. अहो आम्ही जरी जमीनदार होतो परंतु आम्ही पूर्वी जमीनदार होतो. आमच्या जमिनी आम्ही शाळेला दिल्या, आम्ही आमच्या जमिना विकासात्मक कामाला दिल्या. आज आमचा बांधव शेतकरी हा अनेक एकरावरचा आज गुंठ्यावर आलेला आहे. जरा ग्रामीणला जाऊन बघावं आणि भुजबळाने मात्र त्वरित आपलं तोंड बंद करावं, कारण arakshan आमच्या हक्काचं आहे, ते आम्हाला कोणीही अडवू शकत नाही. आम्हाला आमचं arakshan मिळणार आहे. धन्यवाद.
जरांगे भाऊ हे जे उपोषणाला बसलेले आहेत, तर त्यांच्या उपोषणाला आमच्या kopargaonच्या सगळ्या महिलांनी सहभाग घेतला. लवकरात लवकर आमच्या म्हणण्याप्रमाणे हे आरक्षणाचा आम्हाला लाभ द्यावा, आमच्या सर्व गरीब बांधवांना आरक्षणाचा लाभ व्हावा यासाठी आम्ही उपोषणाला बसत आहे. त्यामुळे आमचा पूर्ण पाठिंबा आहे की मराठा समाजाला arakshan मिळालंच पाहिजे. तारखेची वाट न पाहता लवकरात लवकर arakshan मिळावे ही आमची विनंती. धन्यवाद.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.